नमस्कार, जय मल्हार रेसिपीज चॅनलच्या वतीने आज आपल्याला ओल्या खोबऱ्याची कचोरी कशी करतात हे दाखवणार आहे. कचोरीचं सारण बनवण्यासाठी एका नारळाचं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. भरपूरशा मनुका घेतलेल्या आहेत. बदाम आणि काजू यांचे काप करून घेतलेले आहेत आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. एका पातेल्यात किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्यात हिरवी मिरची, मनुका, बदाम आणि काजूचे काप, कोथिंबीर, एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही पिठी साखर जास्त घेऊ शकता. चवीपुरतं मीठ आणि लिंबाचा रस घालत आहे. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेत आहे. कचोरीचं सारण तयार करून झालेलं आहे. तर आता कचोरीचं आवरण बनवण्यासाठी 700 ग्राम बटाटी उकडून घेतलेली आहे. बटाटी थंड झाल्यावर सर्व बटाटीची मी सालं काढून घेतलेली आहेत. तर आता ही बटाटी मी किसणीमध्ये किसून घेते.
सर्व बटाटे किसणीच्या सहाय्याने किसून घेतलेली आहे. किसलेल्या बटाटीमध्ये 2 चमचे शिंगाड्याचं पीठ घालत आहे. शिंगाड्याचं पीठ आणि बटाटी मळून घेत असताना चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पीठ मळत असताना मला अजून 1 चमचा शिंगाड्याचं पीठ लागणार आहे, ते मी घालून पुन्हा मळून घेत आहे. थोडंसं तेल घालून बटाटे आणि शिंगाड्याचं पीठ एकत्र मळून घेत आहे. आता आपण कचोरीची पारी बनवायला सुरुवात करूया. मध्यम आकाराचा पिठाचा गोळा पारी करण्यासाठी घेत आहे. शिंगाड्याच्या सुक्या पिठाच्या सहाय्याने पारी मोठी करून घेत आहे. आता ह्या तयार केलेल्या पारीमध्ये मी सारण घालत आहे.
सारण भरून झाल्यानंतर पारीचे काठ मी अलगद हाताने जवळ करून घेत आहे. अशा प्रकारे कचोरी नीट बंद करून घेत आहे आणि गोल करून घेत आहे. कचोरी तयार करून झाल्यावर शिंगाड्याच्या सुक्या पिठामध्ये मी ती घोळवून घेत आहे. बनवून झालेली कचोरी मी एका प्लेटमध्ये ठेवत आहे. कचोऱ्या तळण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. पारीचं मिश्रण मी तेलामध्ये घालत आहे. ते टाकल्याबरोबर वरती आलं याचा अर्थ आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता ह्या गरम झालेल्या तेलामध्ये तयार केलेली कचोरी सोडत आहे तळण्यासाठी. तयार केलेल्या इतर कचोऱ्याही तेलामध्ये तळण्यासाठी सोडत आहे. कचोऱ्यांची एक बाजू छानपैकी तळून झालेली आहे, तर आता दुसरी बाजू छानपैकी तळून घेत आहे. कचोऱ्या तळत असतानाच बाकीच्या राहिलेल्या कचोऱ्या मी तयार करून घेत आहे.
कचोऱ्या छानपैकी तळल्या गेलेल्या आहेत, तर मी आता त्या बाहेर काढते. तळलेल्या कचोऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. अशा प्रकारे इतर सर्व राहिलेल्या कचोऱ्या मी तळून घेत आहे. खरपूस तळून झालेल्या कचोऱ्या मी त्याच प्लेटमध्ये काढून घेत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशा ओल्या खोबऱ्याच्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. या कचोऱ्यांसोबत गोड दही ठेवलेलं आहे.
उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशा ओल्या खोबऱ्याच्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आपणही त्या करून पाहाव्यात आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.